ठाणे शहरातील गांधीनगर परिसरात उघडपणे रस्त्यावर अवैध दारू अड्डे चालू असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये खुलेआम दारू विक्री व सेवन होत असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. हा रहिवासी भाग असल्याने विशेषतः लहान मुले, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. या मद्यधुंद व्यक्तींमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे अनेक नागरिकांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे आणि हीच गंभीर बाब लक्षात घेता या समस्येवर तातडीने उपाययोजना करण्यासाठी महाराष्ट्र राज्य समन्वयक व युवा सेना कोर कमिटी सदस्य नितीन लांडगे यांनी ठाण्यातील चितळसर पोलीस स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वरुडे यांना एक निवेदन सादर केले, ज्यामध्ये ठाण्यातील गांधीनगर परिसरात अवैध दारू अड्ड्यांवर कठोर कारवाई करण्याबाबतची मागणी या निवेदनामार्फत करण्यात आली आहे. अशा गोष्टींवर आळा बसून योग्य ती कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी यावेळी सांगितलं. यावेळी युवा सेना कोर कमिटी सदस्य नितीन लांडगे यांच्या समवेत शिवसेना युवा सेनेचे अनेक पदाधिकारी देखील उपस्थित होते.
काल आपल्याच माध्यमातून एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्याच्यामध्ये असं दिसत आहे की गांधीनगर येथील वाईन शॉपच्या बाहेर मोठ्या प्रमाणावर लोक दारू परचेस करून तिथेच फुटपाथवर पित आहेत, रस्त्यावर पित आहेत. गाड्यांची अवैधरित्या पार्किंग तिथे केलेली आहे आणि ह्याची कुठेतरी कंप्लेंट वारंवार महिलांच्या मार्फत असतील, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा शाळेत जाणारे मुलांच्या मार्फत ह्या वाईन शॉपवर कारवाई करण्यात यावी किंवा जे रस्त्यावर दारू पित आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी वारंवार मागणी आमच्याकडे येत होती. परंतु तुमच्या माध्यमातून आम्हाला ते एक सॉलिड प्रूफ मिळालं आणि त्याच्याच आधारे आज आम्ही चितळसर मानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वरुडे साहेब यांना शिवसेनेच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे की त्या वाईन शॉपच्या बाहेर तुम्ही पोलीस गस्त वाढवावी किंवा जेणेकरून जे लोक फुटपाथवर किंवा रस्त्यावर दारू पित आहेत त्यांच्यावर कारवाई करावी, जेणेकरून महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील ह्यांना होणारा जो त्रास आहे तो कुठेतरी कमी होईल. कारण की विभाग क्रमांक चार हा अत्यंत सुशिक्षित विभाग आहे. मोठ्या प्रमाणावर इथे ज्येष्ठ नागरिक आहेत, महिलांचं प्रमाण इथे जे वॉकला जातात संध्याकाळी त्यांचं मोठ्या प्रमाणावर आहे आणि अशा लोकांना कुठेतरी त्रास होऊ नये ह्या एक प्रामाणिक उद्देशाने आम्ही आज शिवसेनेच्या माध्यमातून वरिष्ठ पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे.
आज गांधीनगरमध्ये जे दारूचं दुकान आहे तिकडे तो थोडा त्याच्या मागे तो स्लम परिसर असल्यामुळे तेच एक कारण म्हणा, आणि तिकडे खूपसे रहिवासी आणि तिकडे आजूबाजूच्या पण बिल्डिंगचे रहिवासी तिकडे तुम्ही संध्याकाळी म्हणा, संध्याकाळी सहा साडेसहापासनं अगदी रात्री अकरा साडे अकरापर्यंत कमीत कमी तुम्हाला सत्तर सत्तर शंभर शंभर लोकांना बाहेर तुम्हाला दारू पितानाच दिसतात. आणि ह्याचा त्रास महिलांना, तिकडूनच्या येणाऱ्या जाणाऱ्या मुलांना, सिनियर सिटीजन्सना याचा त्रास होतो. आणि खूप काही खूप कंप्लेंट्स त्यांच्या पोलीस स्टेशनमध्ये पण आधी आधी आलेल्या आहेत, रहिवाशांनी पण दिलेल्या आहेत. आणि काल जो व्हिडिओ जो व्हायरल झाला आणि म्हणून आम्ही शिवसेनेच्या माध्यमातनं आणि युवासेनेच्या माध्यमातनं नितीन लांडगे, टोनी, दीपक, सचिन, प्रमोद आणि मी सगळ्यांनी मिळून एक निवेदन द्यायचं ठरवलं आहे की आपण एक आपल्याकडनं पण एक निवेदन जाणं जरुरी आहे. म्हणजे ह्याचा थोडासा तरी लोकांना, तिकडूनच्या रहिवाशांना थोडासा तरी धाक बसेल आणि ह्याचं थोडंसं चांगल्या रिझल्टमध्ये ह्याचं रिझल्ट एक्सपेक्टेड आहे तसं मला वाटतं.
हो, अगदी बरोबर आहे. गांधीनगर या ठिकाणी अनिल वाईन शॉपच्या समोर गल्लीमध्ये काही दिवसांपासून तिथले रहिवासी किंवा इतर बाहेरचे लोक रस्त्यावरती दारू पितात, अशा कंप्लेंट्स आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत. त्यावरती यापूर्वी देखील आम्ही अनिल वाईन शॉपचा जागा बदली करावा अथवा लायसन्स रद्द करावा यासाठी संबंधित आस्थापनेकडे आस्थापनेविरोधात आम्ही तक्रार केलेली आहे. लिखित स्वरूपात आम्ही रिपोर्ट पाठवलेला आहे, अहवाल पाठवलेला आहेत. त्याप्रमाणे ज्या रोज दर दैनंदिन तक्रारी प्राप्त होतात यावरती आम्ही त्या ठिकाणी पेट्रोलिंग गस्त वाढवलेली आहे. त्याचप्रमाणे रस्त्यावरती दारू पिणाऱ्यांवरती सेक्शन एटी फायप्रमाणे कारवाई चालू आहेत. रस्त्यावरती ठेले विक्री करणारे लोकांवरती एकशे दहाप्रमाणे आमच्या दैनंदिन कारवाई चालू आहेत. यापुढे देखील आम्ही त्या ठिकाणी अधिकाधिक जास्त कारवाई करू व संबंधित जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो लवकरात लवकर सॉल्व्ह होईल याकडे पूर्ण आम्ही लक्ष देऊ.